व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मंडळी, कसे आहात? ऑल is वेल असेल सगळं, बरोबर आहे? पण काही ठिकाणी ऑल is वेल अजिबातच नाहीये. विशेष करून सध्या मातोश्रीमध्ये ऑल is वेल अजिबातच नाहीये. आणि हे ऑल is वेल कशामुळे नाहीये, तर दादूचा लहाना भाऊ raj thackeray यांनी एक दणका दिलेला आहे. काल nasik मध्ये पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारत असताना raj thackeray यांनी एक खूप मोठा खुलासा केला. खरं तर तीन दिवसीय मनसेच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं एक कार्यशाळा आहे, अधिवेशन आहे इगतपुरी येथे. त्या निमित्ताने raj thackeray nasik ला आलेले आणि तिथे nasik मध्ये पत्रकारांसोबत अनौपचारिक बोलत असताना त्यांना पत्रकारांनी प्रश्न केला की उबाठासोबत तुमची युती होणार या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? कारण raj thackeray यांनी तर स्वतःच सांगितलेलं आहे की पदाधिकाऱ्यांनी, प्रवक्त्यांनी या विषयावर माझ्या परवानगीशिवाय अवाक्षरही बोलायचं नाही. मग अशात हा सगळ्यात कळीचा मुद्दा जो गेल्या दोन तीन महिन्यांमध्ये चर्चेच्या पीकवर होता. दोन बंधू पाच जुलैला एकत्र देखील आले, मात्र एकत्र आल्यानंतर देखील उद्धव ठाकरेंनी तर जाहीरच करून टाकलं, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठीच आलेलो आहे आणि आता आम्ही दोघे भाऊ मिळून तुम्हाला फेकून देऊ. तुम्हाला म्हणजे अर्थात भारतीय जनता पक्षा. raj thackeray तिथे असे बसले, अरे बापरे, हा काय बोलतोय, असे काहीसे आविर्भाव raj thackeray यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळाले. त्याचं कारण आहे, आम्ही दोघे भाऊ मिळून आता तुम्हाला फेकून देऊ वगैरे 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 हे बोलायची uddhav thackeray यांना काहीही गरज नव्हती. त्याचं कारण असं आहे की पाच जुलैला विजयी मेळावा सादर साजरा करण्यात येत होता, न की हा कुठला राजकीय कार्यक्रम होता. raj thackeray यांना या गोष्टीचं चांगलंच भान होतं, मात्र uddhav thackeray यांना अजिबातच नव्हतं. आणि आता त्याचमुळे ऑल is वेल अजिबातच नाहीये मातोश्रीमध्ये, हे पुन्हा पुन्हा समोर यायला लागलेलं आहे. तर पत्रकारांशी अनौपचारिक बोलत असताना raj thackeray बोलून गेलेले आहेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आहेत, म्हणजे अजून चार ते पाच महिन्यांचा अवधी बाकी आहे. मग आत्ताच या युतीवर कशाला बोलायचं नाही का? चार पाच महिन्यांच्या नंतर राजकीय परिस्थिती काय असणार आहे, एकंदर वातावरण काय असणार आहे, या सगळ्यांचा आपण अंदाज घेऊया आणि मग ठरवूया ना युती करायची आहे की नाही. आणि वो जो ती जी परिस्थिती झाली होती ना उबाठाची मध्ये, क्यों बेटा मन में लड्डू फुटा, तर अभी लड्डू नाही फुटा, बम फुट रहे बडे बडे वो भी. कारण यांनी खूप मोठे मोठे इमले बांधलेले होते की raj thackeray एकत्र आल्यानंतर मग ह्या आपण करू, त्या करू, असं होईल तसं होईल. बरं, raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांपेक्षाही जास्त आपल्याकडच्या मीडियालाच उधाण आलेलं होतं. म्हणजे पाच जुलैला तर एकीकडे हे ठाकरे बंधू एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवून मंचावर होते वरळीच्या डोममध्ये, तर एका वृत्तवाहिनीच्या कार्यालयामध्ये पत्रकार आणि तिथले सगळे कर्मचारी जल्लोष साजरा करत होते. जणू काही आता झाली युती आणि आता इथून पुढच्या सगळ्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढणार. त्यात उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये तर कबूलच केलं, एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी आणि आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देऊ. raj thackeray शांत होते. त्यानंतर म्हणजे पाच जुलै नंतर आज पंधरा तारखेपर्यंत दहा दिवसात raj thackeray या विषयावर अवाक्षरही बोलले नाहीत. मात्र भोंगा राऊत सातत्याने रोज बडबड करत आलेले आहेत. राज ठाकरेंच्या आदेशानुसार मनसेतर्फे देखील कोणीच काहीही प्रतिक्रिया दिली नाही आणि काल चौदा जुलैला raj thackeray यांनी जाहीर केलं की पाच महिने तूर्तास या विषयावर चर्चा नाही. आणि हे कानावर पडल्या क्षणी uddhav thackeray यांना जेव्हा प्रश्न केला गेला की तिकडून तर असं म्हटलं जातंय, मग इकडून आता काय प्रतिक्रिया, तेव्हा uddhav thackeray असं बोललेले आहेत की अ, युतीची इतकी घाई कशाला हवी ना, निवांतपणे बसून चर्चा करून मग यातून आपण मार्ग काढूया. म्हणजे बघा, अजूनही uddhav thackeray यांच्या मनामधून ती गोष्ट गेलेली नाहीये. uddhav thackeray आणि त्यांचे हे अ, शिल्लक सेना ही इतकी हवालदिल झालेली आहे, इतकी अगतिक झालेली आहे की काहीही करून यांना आता मनसे सोबतच जायचं आहे किंवा मनसेला सोबत घ्यायचंच आहे. raj thackeray यांच्याशिवाय आपल्याला आता मराठी मतं पडणार नाहीत याची यांना पूर्ण खात्री पटलेली दिसते. कारण विधानसभेमध्ये काय घडलेलं आहे हे uddhav thackeray विसरलेले नसतात. hindu मतदारांनी महाराष्ट्रभर यांना मतदान केलेलं नाहीये. महाराष्ट्रामधून म्हणजे रेस्ट ऑफ maharashtra म्हणून mumbai व्यतिरिक्त यांचे फक्त आणि फक्त दहा आमदार आहे. अतिशय अ, हालाखीची परिस्थिती आपण ज्याला म्हणतो ना, तशी काहीशी परिस्थिती uddhav thackeray यांची विधानसभेमध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे आता raj thackeray यांना जर आपण सोबत घेतलं तर किमान मराठी मतं तरी आपल्याकडे आकर्षित होतील, आपल्याला मराठी मतदान होईल या आशेने अगदी अगतिकपणे वारंवार या चर्चा पसरवल्या जात आहे. मीडियामध्ये सुद्धा पाकिटं देऊ देऊ या चर्चांना उधाण आणलं जात आहे की आम्ही एकत्र आलोय, आम्ही एकत्र आलोय, आम्ही एकत्र आलोय. मात्र raj thackeray यांनी तर काळ कबूलच करून टाकलं.
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जिथून हा विषय सुरू झाला मित्रांनो, की raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार की नाही, तेव्हाच दोन्हीकडचे पदाधिकारी बोलायला लागले. एकीकडे मनसेच्या संदीप देशपांडे यांनी तर सगळा पाढाच वाचून दाखवला उद्धव ठाकरेंचा आणि उबाठाचा, की आतापर्यंत उबाठाने उद्धव ठाकरे यांनी मनसेला कसं गंडवलेलं आहे, स्वतः मुख्यमंत्री असताना मनसेच्या कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर कसे गुन्हे दाखल करून मुद्दाम मुद्दाम गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात डांबण्याचा प्रयत्न झालेला आहे. कितीतरी मनसेच्या कार्यकर्त्यांचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी उबाठा काम करत होती ना अडीच वर्ष. आणि हे सगळं संदीप राठोड उघडपणे बोलून दाखवत होते, तर दुसरीकडे संजय राऊत काय बोलत होते, uddhav thackeray काय बोलत होते की जर उद्धव आणि राज यांनी एकत्र यायचं असेल तर raj thackeray यांनी eknath shinde यांना भेटू नये, भाजपच्या नेत्यांना भेटू नये, दरेकरांना भेटू नये, लाड यांना भेटू नये, शेलारांना भेटू नये, कोणालाच भेटू नये, फक्त आमच्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं. आणि अशा अटी आणि शर्ती uddhav thackeray आणि संजय राऊत यांच्याकडून लादल्या जात होत्या. यावरही raj thackeray काहीही बोलले नाहीत, पण शेवटी काल raj thackeray यांनी दणका दिलेलाच आहे. आता हे इतकं सावध पाऊल उचलण्यामागे काय कारण असू शकतं बरं? थोडंसं आपण मागे गेलो तर आपल्याला तो प्रसंग, ती घटना आठवते बघा, की बाळा नांदगावकर यांना raj thackeray यांनी मीटिंगसाठी पाठवलेलं होतं आणि तिकडून अनिल देसाई आणि अजून एक दोन नावं आहेत त्यांची उबाठाची, हो हो बाराला भेटूया, एकला भेटूया, तीनला भेटूया, पाचला भेटूया, नंतर फोन बंद. पाच वाजेपर्यंत एबी फॉर्म थांबवून ठेवलेले होते raj thackeray यांनी मनसेचे या उमेदवारांसाठीचे, आणि शेवटी त्यांना पाच वाजेनंतर ते एबी फॉर्म द्यावे लागले. हा धोका नव्हता, ही गद्दारी नव्हती मोठ्या भावाने लहान भावासोबत केलेली. आणि हे वेळोवेळी घडलेलं आहे ना. raj thackeray यांनी तर भाषण करत असताना उघडपणे बोलून दाखवलेलं आहे की जेव्हा माझा मुलगा हा अत्यंत दुर्धर अशा आजाराशी लढत होता तेव्हा माझे नगरसेवक तुम्ही पळवलेले, बेशरमपणा केलेला आहे हा. आज uddhav thackeray eknath shinde आणि भारतीय जनता पक्षावर आरोप लावतात की माझे आमदार पळवले, माझे खासदार पळवले. अहो तुम्ही मनसेसोबत काय केलेलं होतं तेव्हा? आणि जर uddhav thackeray यांना असं वाटत असेल की मी काहीही करेन आणि लोक विसरून जातील आणि पुन्हा पुन्हा मी जे म्हणे तसंच घडत जाईल, तर तसं घडणं शक्य नाही, हे raj thackeray यांनी दाखवून दिलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये आता राज आणि उद्धव एकत्र आले तर कोणाचा फायदा आहे आणि कोणाचं नुकसान आहे हा मुद्दा गौण ठरतो, कारण हे दोघं जर एकत्र आले नाहीत तर आता पाच महिन्यांसाठी मीडियामध्ये आपण कॉन्टेंट काय चालवायचा हा प्रश्न या सगळ्या न्यूज चॅनलला पडलेला आहे मित्रांनो. आणि म्हणूनच सगळ्यांचे चेहरे उतरलेले आहेत सध्या. पाच जुलैला यांनी यांच्या वृत्तवाहिन्यांच्या कार्यालयांमध्ये जो जल्लोष साजरा केला ना, तो जल्लोष हेच दाखवतो की पाकिटं घेऊन कशी पत्रकारिता चालू आहे. आता मनसेतर्फे पाकिटं मिळालेले आहेत की नाही यावर बोलण्यापेक्षा uddhav thackeray म्हणजेच उबाठातर्फे यांना शंभर टक्के पाकिटं मिळालेले आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही मित्रांनो. त्यामुळेच उबाठाची तळी उचलण्याचं काम करणारा हा जो आपल्याकडचा मेनस्ट्रीम मीडिया आहे यांच्या सणसणीत कानाखाली raj thackeray यांनीच काल लगावलेली आहे असंच म्हणावं लागेल. आणि आता पुन्हा एकदा आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या जाणार आहेत. आतापर्यंत कार्यकर्ते पदाधिकारी मनसेचे काही बोलत नव्हते, मात्र आता raj thackeray यांचं जेव्हा विधान आलेलं आहे तेव्हा बघा आज आणि उद्या दोन दिवस मनसेचं अधिवेशन आहे, मेळावा आहे इगतपुरीचा, तो झाला की येत्या तीन चार पाच दिवसातच बघा संदीप देशपांडेंचं स्टेटमेंट येतं की नाही. संदीप देशपांडे शंभर टक्के यावर बोलणार आणि एकदा संदीप देशपांडेंनी तिकडून बोलायला सुरुवात केली की इकडून लगेच हे लोक सगळे सुरू होणार आहेत. भोंगा राऊतांना सिरियसली घेण्यामध्ये काहीच अर्थ उरलेला नाहीये, तसं तर उबाठाला सुद्धा सिरियसली घेण्यामध्ये काहीच अर्थ उरलेला नाहीये, कारण हे अस्त झालेले लोक आहेत सगळे, हे सगळे संपलेले लोक आहेत. सो फार काही यांना सिरियस घेण्यामध्ये अर्थ नाही. म्हणजे आज uddhav thackeray जरी म्हणत असले की अरे युतीची इतकी घाई कशाला करायची नाही का, अहो मग तुम्ही कशाला आगतिकता करता एवढी युतीसाठी, गेले दोन अडीच महिन्यापासून एवढी आगळीक कशासाठी चालू आहे तुमची? त्याचं कारण असं आहे की पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आता यांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे की उद्या चालून raj thackeray महायुतीसोबत जातात की काय. त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे मराठी मराठी मराठीचा मुद्दा घेत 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 raj thackeray यांचा प्रवास हिंदू जननायक इथपर्यंत आला ना. अहो त्यांनी तर पक्षाचा झेंडा सुद्धा बदलून घेतला, त्यांच्या पक्षाची धोरणं बदलली, मशिदीचे भोंगे वगैरे आठवून बघा. ही सगळी ह्या सगळ्या घटना जर आपण लक्षात घेतल्या तर raj thackeray मराठीसोबतच hindutva च्या मुद्द्यावर सुद्धा पुढे आलेले आहेतच की.
आता याला अपवाद म्हणजे त्यांचं ते कुंभमेळ्यावरचं जे भाषण आहे ते अजिबातच पटण्यासारखं नाहीये. हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या त्यामुळे. मात्र आता भविष्यामध्ये काय होईल हे काळ म्हणजे याची उत्तर तर काळच देऊ शकेल आपल्याला, पण तरीही कुठेतरी hindutva च्या मुद्द्यावरून raj thackeray आणि महायुती एकत्र येऊ शकतात की काय अशी शंका उबाठाच्या मनामध्ये निर्माण झाली असेल. खरं तर असंही होणार नाही, कारण मनसेतर्फे एक स्टेटमेंट आलेलं आहे की आतापर्यंत आम्ही सगळ्या निवडणुका ह्या इंडिव्हिज्युअलच लढत आलेलो आहोत, म्हणजे एकटेच लढत आलेलो आहोत. कदाचित भविष्यातही आम्ही एकटेच लढू आणि ही शक्यता जास्त वाटते मित्रांनो. बाकी या बाबतीमध्ये तुमचं सगळ्यांचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे. या गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्ण उपचार घेत आहे. याच्यापैकी काही आपल्या परिवाराचे सुद्धा आहेत. मित्रांनो, काय होतं ना, उपचार जरी तिथे मोफत होत असले तरी औषधांचा खर्च हा भरमसाठ आहे. खेड्यापाड्यातून कुठून कुठून लोक गरीब परिस्थितीतून आलेले आहेत. अनेकांचे तर जेवणाचे देखील वांदे झाले. यांच्या नातेवाईकांना जेवणासाठी अक्षरशः दहा रुपये सुद्धा नसतात. सद्गुरू अन्नसेवा मंडळ नावाचं एक अन्नसेवा मंडळ आहे. जे पेन्शनर लोक आहेत त्या लोकांनी एकत्र येऊन हे मंडळ स्थापन केलं आणि ते तिथे मोफत अन्नदान देतात रोज. होय, मी स्वतः तिथे जाऊन बघून आलेलो आहे, तिथल्या काही रुग्णांना भेटून आलेलो आहे, त्यांच्या नातेवाईकांना भेटून आलेलो आहे. त्यांचे हाल काय होत आहेत तिथे हे मी जाणून घेतलेले आहे आणि म्हणूनच निर्णय घेतलेला आहे की अशांची आपल्याला मदत करायची आहे. तेव्हा या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर तुम्ही सगळ्यांनी सहभाग नोंदवावा ही नम्र विनंती आहे मित्रांनो. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतो तो नक्की पाठवा. पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे त्याचा रेकॉर्ड करता येईल, त्याची पावती देता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या आठवड्यामध्ये आपण आपल्या सगळ्या दात्यांची पावती जी आहे ती त्यांच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी hindu प्रपंचाच्या या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा, परिवाराचे सदस्य बना, परिवाराला वाढवण्यासाठी सहकार्य करा. बाकी प्रभू श्री रामाची इच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.